नमस्कार, मम्मीची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी गव्हाच्या पुरणपोळ्या बनवणार आहे. चला मग तुम्हाला दाखवते. ही चण्याची डाळ मी भिजत घातलेली आहे अर्धा तास. हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, साखर घेतली आहे, मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, तेल घेतलं आहे आणि हा तूप घेतला आहे. आणि पाणी उकळत ठेवलं आहे हा डाळ शिजायला. त्याच्यात आपण ही डाळ टाकू. धुवून घेतलेली आहे स्वच्छ. ते आता उकळत्या पाण्यात आपल्याला शिजवायची आहे. हा गव्हाचा पीठ आपल्याला मळून ठेवायचा आहे. डाळ शिजस्तोपर्यंत आपला पीठ मळून भिजत ठेवायचं आहे. हा मीठ टाकते त्याच्यात, ही हळद टाकते आणि हा तेल टाकते. हा थंड तेल घेतलाय मी. तुम्हाला गरम करायचं असेल तर गरम पण करू शकता तुम्ही. हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, असं मीडियम केलं आहे. हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. डाळ आपली बारीक होतोपर्यंत त्याच्यावर झाकण देऊन ठेवायचं. त्याला भिजू द्या. झाली आहे का बघायची आहे. झाली, आता पाच मिनिटांनी होईल. मग तिला थंड करून बारीक करून घेऊ सारण करायला. पाच मिनिटं राहू दे. डाळ झाली का बघू आपण. झालेली आहे. त्याला काढायची आहे. हे सगळं पाणी थंडी झाली का याला आपल्याला बारीक करून घ्यायची. डाळ थंडी झालेली आहे पुरणासाठी. आता आपण सगळ्यात पहिलं साखर बारीक करू. साखर बारीक केल्याच्या नंतर आपण डाळ बारीक करू.
हे बघा, आपली साखर आता एकदम बारीक झालेली आहे. त्याला काढून घ्यायची एका साईडला. हे एलची पूड घेतलंय, हे जायफळ पूड घेतलंय आणि ही डाळ आता आपल्याला बारीक करायची आहे. ह्या डाळीचं पाणी मी फेकून दिलं आहे. तुम्हाला जर ठेवायचं असेल तर सारण बनवायला ठेवू शकता. हे बघा, अशी एकदम बारीक करून घ्यायची डाळीला. ही सगळी डाळ आता मी बारीक करून घेते. डाळ बारीक झाली आहे. जायफळ पूड कुठे, वेलची पावडर, जायफळ पावडर हे सगळं मिक्स करायचं आहे. साखर बारीक केलेली त्याची थोडी थोडी घेऊन मिक्स करायची आहे. जेवढी आपल्याला लागेल तेवढीच घ्यायची आहे. मी काढून साखर, जायफळ पावडर, एलाची पावडर आणि ही बारीक केलेली डाळ हे सगळं आता एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. चला मग बघू. हे बघा, आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण याच्यात याचे छोटे छोटे गोळे करून असे हे मी पुरणाचे पण असे गोळे करून घेतलेत. आणि आता पुरण आपल्याला ह्याच्यात भरायचं आहे. हे बघा, हे असं थोडं पीठ लावायचं, मग आपल्याला चिपकत नाही. हा एक गोळा याच्यात ठेवायचा आणि हे असं दाबून बघा, हे असं आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हे सगळ्या पहिला मी लाटून घेते आणि मग भाजेन.
बघू शकता आपण पुरणपोळी आपली साईड साईडच्या पहिले लाटून घ्यायच्या. जास्त मोठी नाही करायची, जास्त छोटी नाही करायची, तर मीडियम ठेवायच्या. बघू शकता आपल्या गव्हाच्या पोळ्या पोळ्या कशा दिसतात. हे अशा सगळ्या लाटून ठेवते मी. लाटून घेतल्या सगळ्या मी. आता यांना भाजायचं, गॅस पेटवते. इकडे तूप गरम करायला ठेवलंय. बघा अशा भाजून घ्यायच्या मस्तपैकी चाऱ्या बाजूने. हे बघा अशी मस्तपैकी असे दाबून घ्यायची, चाऱ्या बाजूने शिजली पाहिजे आपली पुरणपोळी. हे बघा मस्तपैकी अशी फुलली पाहिजे. बघू शकता तुम्ही कशी आपली गव्हाची पुरणपोळी मस्तपैकी फुलते. शिजून देऊन मस्तपैकी कपड्याने त्याला दाबायची थोडी थोडी हळूहळू. बघा कशी आपली गव्हाची पुरणपोळी मस्तपैकी टम फुगली आहे, बघू शकता. पुरणपोळ्या आपल्या रेडी.
गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल ना, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान पुरणपोळ्या झालेल्या आहेत.